आयुक्त जी श्रीकांत यांच्या दादागिरीच्या विरोधात उद्रेक हजारो घर या ठिकाणी बेघर झालेत चंपा चौक ते जालना रोड आता नवी कारवाई नऊशे घर कांचनवाडी साडेतीनशे घर तुम्ही बाबा आणि कॅम्रिजची कारवाई सोडून मधीच सगळी कारवाई सोडून पडेगाव हारसूल कांचनवाडी इकडं कसं काय गेलात म्हणजे भांडवलदारांना वाचवायचं श्रीमंतांना वाचवायचं आणि वक बोर्डाच्या जमिनीवर बसलेल्या झोपडपट्ट्या अधिकृत असताना त्या झोपडपट्ट्या टार्गेट करून गरिबांच्या विरोधात या ठिकाणी या आयुक्तांनी आती केलेली हुकुमशाही केलेली बुलडोरशाही केलेली आज दहा हजार घरं जर बेघर होत असतील तर या शहराचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं अस्तित्व वाचवण्यासाठी हा आजचा या ठिकाणी मोर्चा आहे जी श्रीकांतला तात्काळीतून हटवावं त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी सचिन वावळेवरती कारवाई करावी आणि बेघर झालेल्यांना त्यांचा मोबदला द्यावा पण प्रशासनाचं म्हणणं आहे हे जे काही चालू आहे ते न्यायालयाच्या आदेशानुसार न्यायालयाचं ढोंग केलं जात आहे शासन महाराष्ट्र सरकारचं जी आर आहे की पावसाळ्यात घर पाडता येत नाहीत त्याचं काय झालं तो कापूड आणला जात नाही जी आर आणि शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं ते मूलभूत हक्का अधिकार जे दिले ते लोकांसाठी दिलेत कोर्ट असेल न्यायालय असेल संविधान असेल कायदा असेल हा लोकांसाठी असतो कोर्टासाठी लोक नसतात जर लोकांच्या विरोधात जात असेल तर ती भूमिका कोर्टानेही बदलावी आणि शेवटी जन आंदोलनाची दखल घ्यावी तुम्ही न्यायालयात जाणार आहात न्यायालयात नाही जाणार आम्ही न्यायालयाने या आंदोलनाची दखल घ्यावी प्रमुख मागण्या काय जी श्रीकांत हटाव छत्रपती संभाजीनगर बचाव या महिन्याभरात झालेली जी कारवाई आहे याच्या मागे भांडवलदाराकडून करोडो रुपये उकळण्यात आलेत त्याची ईडी मार्फत चौकशी करावी सचिन वाऊळच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी आणि या ठिकाणी जे बेघर झालेत त्यांचा मोबदला बदला व्हॅल्युशन प्रमाणे द्यावा आणि जी कारवाई आता पुढं पंधरा ऑगस्टच्या धमक्या देऊन केली जा, सांगितली जाती ती सगळी कारवाई आत्ताची आत्ता स्टॉप करावी अन्यथा शेकडो लोक येणाऱ्या काळात आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत पालकमंत्री गप आहेत आमदार गप आहेत खासदार गप आहेत न्याय कुठं मागायचा हा असणारा ओरिजिनल स्वाभिमानी लोकांचा जन उठाव आहे